बाई, उजडलं का काय बाई? बाई, उठायला लयच उशीर झालाय बाई. लयच लवकर उठले असं वाटे नाही का मी? पहाटेच्या नऊ वाजलेत बाई. हं? एवढे भांडे आहेत माझ्या उरावर.
खा. ते परत
आज एकतीस डिसेंबर आहे. लोक क्लब मध्ये, पार्टी मध्ये आणि मी ह्या भांड्यांमध्ये.
अगं मम्मी, चहा बनव की.
होय होय, बनवते, थांब जरा. चहा करा, हे करा, ते करा, ह्यांचं सेवाच करत बसायचं आलंय मला. आज एकतीस डिसेंबरचं कुठं कुठं जाऊन माझ्या मैत्रिणी पार्ट्या करायला लागले, ते एन्जॉय करायला लागलेत आणि मी बघा याच आहे मी. देवा, आज एकतीस डिसेंबर आहे. मी चहा उकळते का माझ्या भावना उकळते तीच कळे नाही मला. लोक एकतीस डिसेंबरची पार्टी करायला क्लब मध्ये, हॉटेल मध्ये आणि मी बघा घरात चहा उकळत बसलीये.
काय मम्मी माझी, जाऊ दे, जाऊ दे.
अय्या, तुम्ही या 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 या.
हॅपी न्यू इयर वहिनी.
Happy new year. अरे वा, आजच कशी काय आठवण आली?
हम्म ड्रामा क्वीन आल्याशिवाय तुमचा हॅपी न्यू इयर कसं काय सुरू होणार? ड्रामा तर पाहिजेच ना.
चला आला तर आता पार्टीचा प्लॅन बनवूयात आपण एकतीस डिसेंबरच्या. बसा खाली. ननंदबाई, काय काय प्लॅन ठरवलाय तुम्ही पार्टीचा, सांगा तर जरा मला. होय बघा, तुम्हाला मी आता सांगायला लागले, रात्रीच्या पार्टीला ना जास्त मोठ्यानं डीजे नको. दुसरी गोष्ट म्हणजे काय नको, जास्त आवाज नको, डान्स नको आणि मज्जा तर नकोच नको.
मग ह्याच्यात कसली पार्टी आहे? राहू दे सोडा, मग पार्टीच कशाला?
अहो तुम्हीच म्हणसाल ना, बघा वहिनीकडे एकतीस डिसेंबरला गेले आणि पार्टी दिली नाही माझ्या नावासाठी. वहिनी, मी ह्या साडीमध्ये कशी दिसते? वहिनी, मी ह्या साडीत थोडीशी जाड दिसतेय ना?
वरून जाड नाही, पण आतून तुझं मन तेवढं जाड आहे.
म्हणजे म्हणजे मी छान दिसत नाही?
आ, नाही ग वहिनी, तू सुंदरच दिसतेस.
हो, मला माहीतच आहे मी सुंदर दिसते, फक्त मी तुम्हाला विचारलं. सगळं ना मी एकटीनच उक्त घेतलंय ह्यांचं, सगळं मीच करायचं आणि ह्याने माझी बसून ऐकतं गिळायचं.
वहिनी, मी काय मदत करू का?
नको, नंतर मला रडायला येत नाही.
हा?
अहो म्हणजे मी एकटीने केलं म्हणून मला रडायला यायचं नाही तुमच्या भावासमोर.
काय बाई वहिनी, तुम्ही खूपच सहनशील आहात वहिनी.
हो, मी सहनशील आहे म्हणूनच जिवंत आहे आज या घरात.
अगं आत्या, आई, शांत राहा तुम्ही, भांडणं करू नका.
अरे बाबा, मी शांतच आहे. माझं मन नाही, माझा आत्मा ओरडतोय.
<laughs>
काय हो, काय जोक आहे का?
हा.
का हो, काय झालं हसायला?
मी तर ह्या वर्षी असं शपथ घेणार आहे की मी कुणाच्याच भांडणात नाही पडणार.
<laughs>
का काय झालं हसायला?
अहो, मी तर अशी शपथ घेणार आहे नवीन वर्षाची, मी अशी सुरुवात करणार आहे की मी अजिबात खोटं बोलणार नाही. माझं हे दुखालय ते दुखालय म्हणून मी ड्रामा करणार नाही. ड्रामा तर मी सोडूनच देणार आहे ह्या वर्षी.
देवा ऐकतोयस ना? सावध राहा बाबा. चला वहिनी, आपण एकतीस डिसेंबर केक कापून साजरा करूया.
मी नाही मी नाही तुम्हीच कापा.
अहो घ्या हो, कापा खावा, थोडंच खाऊन बघा. घ्या, काय विचार करताय, घ्या.
वहिनी, केक लय छोटा होता ना?
हा, लय शहाणा वहिनी तुम्ही.
हो, पण ड्रामा माझ्या आत्म्यात आहे.